दसरा कसा गोड करावा, दिवाळी कशी गोड करावा.
म्हणजे पायातल्या बुटाला सुद्धा माती लागणार नाही अशा परिस्थितीमध्ये ते शेतात आले.
संजय राठोड पाहणी दौऱ्यावर होते, त्यांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची सूचना होती की अतिवृष्टी झालेल्या भागात जाऊन पाहणी करा. काय वाटते, त्यांनी जे सूचना जी दिली होती ते पालन केली का?
त्यांनी आपण पाहिलं या ठिकाणी मंत्री महोदय आपत्ती व्यवस्थापन सारखं महत्त्वाचं मंत्रालय त्यांच्याकडे असताना ते आले. इथे या हायवे आहे पाठीमागं, हायवेला गाड्या सोडल्या आणि लागूनच हे शेत आहे, म्हणजे पायातल्या बुटाला सुद्धा माती लागणार नाही अशा परिस्थितीमध्ये ते शेतात आले. इथलं चांगलं हिरवगार, जिथं पूर आलेला नाही, हायवेला लागून इथं कुठलं नदी नाही बाजूला, या ठिकाणचं त्यांनी शेत पाहिलं आणि मला वाटतं ते काहीतरी त्यांना काम सांगितलं होतं मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी, ते करायचं म्हणून केलं, अशा पद्धतीने ते या ठिकाणी आले. पण इथं या ठिकाणी त्यांना शेतकऱ्यांनी अडवलं, जाब विचारला, त्यांना सळो की पळो करून सोडलं. अक्षरशः त्यांच्या नाकी नऊ आले होते प्रश्नाचे शेतकऱ्यांच्या उत्तरे देताना. आम्ही त्यांना सर्वप्रथम प्रश्न विचारला की साहेब पूर जिथं आलाय तिथं आपण का गेला नाही, रोडवर का पाहताय? दुसरा प्रश्न विचारला की तुम्ही पंच्याऐंशी रुपयाची जी शेतकऱ्यांना मदत दिली ते तुम्हाला शोभनीय वाटते का, लाज वाटत नाही का तुम्हाला पंच्याऐंशी रुपये गुंठा मदत देताना? आणि आम्ही अजून त्यांना विचारलं की नांदेड जिल्हा व परिसरातील परिस्थिती एवढी वाईट झालेली आहे की येणारी दिवाळी दसरा साजरा कसा करायचा, मायक्रो फायनान्स व खाजगी सावकाराचे पैसे उचलून सण साजरे करायचे, शेती नीट करायची, दुरुस्त करायची ही अवस्था आलेली आहे. तर तुम्ही जो शब्द दिला होता कर्जमाफीचा किंवा तो कर्ज सरकार भरणार होतं, ते सरकार सरकारने कर्ज भरावं आणि पुन्हा नवीन कर्ज आम्हाला मिळवून द्यावं, अशा आम्ही आज त्यांना जाब विचारला. आणि पीक विम्यासंदर्भात सुद्धा जो त्यांनी जे तीन ट्रिगर जे होते ते बंद करून शेवटी पी-, पीक काढणीच्या नंतर उंबरठा जी मोजणी आहे त्या पद्धतीने पीक विमा द्यायचं ज्यांनी जे एक पद्धत अवलंबली त्यातून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि प्रचंड शेतकऱ्यांनी रोष त्यांच्यावर व्यक्त केला. निश्चितच एक काहीतरी मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना काम सांगितलं होतं आणि ते काम पार पाडावं म्हणून ते या ठिकाणी आले होते. बस याच्या पलीकडे यांच्या दौऱ्याला काही महत्त्व मला वाटत नाही.
इथले शेतकरी असं म्हणतायत की मुख्यमंत्री साहेब पाहणी दौऱ्यावर आलते की कुठल्या तरी टूरवर आलते, असं सवाल इथले शेतकरी करतायत. मोहम्मद दानिश, Nanded Hub.